Jalgaon तालुक्यातील असोदा येथे मुलीची छेड काढण्याच्या संशयावरून एका शेतकऱ्याला केलेल्या मारहाणीत शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 4 जुलै रोजी दुपारी 12 वाजता घडली होती. या घटनेमुळे असोदा गावात खळबळ उडाली होती. या प्रकरणी जळगाव तालुका पोलिसात रात्री 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेमध्ये भास्कर दगडू भंगाडे वय 43 वर्ष, राहणार असोदा, तालुका जळगाव असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. जळगाव तालुक्यातील असोदा गावात भंगाडे हे पत्नी व मुलासह राहत होते. शेती करून परिवाराचा उदरनिर्वाह ते करीत होते. दरम्यान गुरुवारी 4 जुलै रोजी दुपारी 12 वाजता असोदा गावातील गोकुळनगर येथे ते गेले असताना त्यावेळेला मुलीची छेड काढल्याच्या संशयावरून काही महिला व पुरुषांनी त्यांना जाब विचारला. त्यानंतर थेट मारहाण करायला सुरुवात केली. या मारहाणीमध्ये भास्कर भंगाडे हे गंभीर जखमी झाले असून त्यांचा मृत्यू झाला असून जळगाव येथे वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचारासाठी दाखल केले असता त्यांना डॉक्टरांनी मयत घोषित केले. दरम्यान या घटनेप्रकरणी तालुका पोलिसात 4 जुलै रोजी रात्री 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात आज दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 3 वाजता पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी या प्रकरणात माहिती दिली असून 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी आज या प्रसंगी दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. सर, काय सांगणार, असोद्याची नेमकी काय घटना आहे सर?
काल अंदाजे 12 वाजता एक 22 वर्ष महिला घरी एकटी असताना एका माणसं दारू पिऊन अशा अवस्थामध्ये त्याच्या घरी गेला आणि त्यांना विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आणि तिनं आरडाओरडा केल्यावर त्याच्या शेजारी राहणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनी लोक तिथं जमा झाला आणि त्या माणसाला मारहाण केलं. मारहाण केल्यानंतर पोलिसांना जेव्हा कळलं आणि पोलीस व्हॅन तिथं गेलं आणि त्या माणसाचा कंडिशन बघून त्यांना डायरेक्टली हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलच्या डॉक्टरनी त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेट करून त्यांना ब्रॉड डेड म्हणून त्यांना घोषित करण्यात आलेलं आहे. आणि ते या पूर्ण प्रकरणामध्ये 2 गुन्हा दाखल केलेला आहे. एक त्या मुलींचा एक विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि दुसरा ह्या माणसाचा मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. या मर्डरचा गुन्हा 7 लोकांच्या विरुद्ध दाखल केला आणि आतापर्यंत आम्ही 3 लोकांना अटक केलेलं आहे. आज कोर्टामध्ये आम्ही प्रोड्यूस करणार आहे.
जागेवर काही मारहाण वगैरे झाल्याचा प्रकार होता या
जागेवर मारहाणचा प्रकार जो होता म्हणूनच आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये 7 आरोपी करण्यात आलेले आहे.